दरम्यान कोकाटेंचं जे कृत्य आहे त्या कोकाटेंच्या व्हिडिओबाबत सगळ्यात जास्त प्रतिक्रिया प्रतीक्षित होती ती म्हणजे अजित पवारांची. मात्र कोकाटेंच्या व्हिडिओवर बोलणं ajit pawar यांनी टाळलेलं आहे. पत्रकारांनी अजितदादांना प्रश्न विचारला, मात्र पत्रकारांच्या प्रश्नानंतर अजित पवारांनी काढता पाय घेतलाय. पाहूया.
परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला, पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जी हुज्जत घातली, हात खाली करून, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.
दम देत होते.
आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्याच पक्षाचा, असं वाटतंय तुम्हाला?
आमदारांवरती काय?
म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का, कंट्रोल राहिला नाही का? कारण जे विधानसभेत झालं त्यानंतर हा रोहित पवारांवर जी कलमं लावलेत ना, अरे रावीची
म्हणजे विधान भवनामध्ये घडलं रोहित
आमदारांनी
भाषा पोलीस अधिकाऱ्यांना
पवारांनी.
ज्या पद्धतीने वागायला पाहिजे ती जबाबदारी विसरलेत का ते?
केली,
मी त्याच्याशी बोलून विचार काही विसरला का, आणि तो विसरला असेल तर तसं सांगतो.
खेळत होते दादा. म्हणून तर गुन्हा दाखल झाला ना दादा.
गुन्हा दाखल झाला दादा.
अरे बाबा, मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही, मी खोटं नाही सांगत. परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची आणि आमच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची, ती झाल्यावर मी रातोरात तिथनं निघालो आणि डायरेक्ट मी बारामतीला गेलो. काल मी दिवसभर बारामतीला होतो. आजची ही मीटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं, त्याच्यावर मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यात.
कोकाटे खेळत होते दादा. manikrao kokate दादा तुमचे आमदार.
तेव्हा कोकाटेंवर प्रश्न विचारताच अजित पवारांनी काढता पाय घेतलेला होता. ज्याबद्दल त्यांना रोहित पवारांच्या बद्दल प्रश्न विचारला असता त्याबद्दल मी माहिती घेऊन प्रतिक्रिया देतो असं ajit pawar म्हणाले. तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे आमदार आणि कृषी मंत्री झालेल्या manikrao कोकाटेंचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यावर अजितदादा कसा त्यांनी काढता पाय घेतला आपण पाहूया. कृषी मंत्री कोकाटेंसह 4 मंत्र्यांना अमित शहा डच्चू देणार आहेत अशी भविष्यवाणी खासदार sanjay raut यांनी केली, तीही पाहूया.
कोणी कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय, कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय, कोणी आमदार vidhan bhavan आत मारामाऱ्या करताय. ही maharashtra ची परिस्थिती आहे. अमित शहानी 4 ते 5 मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केलेल्या आहेत, एकनाथ शिंदे यांनाही केलेल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये संबंधित कृषी मंत्र्यांचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे.